नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात झी सज्ज मराठी nine न्यूज. आज तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून ताई साहेबांचे मावळे म्हणा आणि मुंडे साहेबांचे कार्यकर्ते येत असतात आणि अ, पहिलं दर्शन हे भगवान बाबांचं घेतलं जातं आणि नंतर दसरा मेळाव्याला इथनं हे भाविक जात असतात. अ, आपण सगळ्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
मुंडे साहेब जर आज असते तर हा मेळावा इतका शोभून दिसला असता. आणि मुंडे साहेब म्हणायचे म्हणायचे कंटिन्यू की डोंगराला टक्कर देण्याची भावना माझ्या मनामध्ये आहे आणि हा समाज आजही संघर्ष करतो आहे आणि इथून पुढेही संघर्ष करत राहील आणि हा समाज एक नंबरवरती जाईल अशी मुंडे साहेबांनी जी शाश्वती दिली होती, या समाजातले नवयुवक युवक तरुण आज तोच विचारांचा वसा लुटण्यासाठी सावरगाव घाट इथे जाणार आहोत आणि सगळ्यांना जय भगवान.
भगवान बाबा गडावर आल्याबद्दल सगळ्यांना एकदम असं मन शांत झाल्यासारखं वाटतंय. मुंडे साहेब हयात आहे असं एकदम असं प्रतीक होतंय गडावर आल्यानंतर. एकदम असं मनाला अशी एकदम शांतता वाटते गडावर आल्यावर.
नमस्कार भाई, आपलं नाव?
माझं नाव अभिजित ताटे. आम्ही संभाजीनगरहून आलोय सगळे.
काय बा- काय बाबांच्या चरणी काय प्रार्थना केली आपण?
अ, राष्ट्रसंत भगवान बाबांच्या चरणी अशी प्रार्थना आहे की जी मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे तर तिच्यासाठी सर्व भक्तांनी त्यांना मदत करावं सगळ्यात पहिले. आणि अ, भगवान बाबा आपल्या गोपीनाथ मुंडे साहेबांनी दसरा मेळावा परंपरा ही चालू केली, तर आज हे सगळे विचारांचं सोनं लुटण्यासाठी भगवान गडावरती दर्शन घेण्यासाठी सगळे आलेले आहेत. आणि आम्ही इथून नंतर आता सावरगावला जातो आहोत आणि पंकजाताईंचा जो दसरा मेळावा आहे याच्या मेळाव्यासाठी सर्व समाज बांधव सगळ्या समाजाचे आज विचारांचं सोनं लुटल्याशिवाय राहणार नाही, एक शाश्वती देतो.
खर तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून ताई साहेबांचे मावळे म्हणा आणि मुंडे साहेबांचे कार्यकर्ते येत असतात आणि अ, पहिलं दर्शन हे भगवान बाबांचं घेतलं जातं आणि नंतर दसरा मेळाव्याला इथनं हे भाविक जात असतात. अ, आपण सगळ्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत, नेमके हे आले आहेत कुठून? कुठून आले दादा?
आम्ही फुलंब्री छत्रपती संभाजीनगरवरून आलेलो आहोत. आम्ही आज इथे श्री संत भगवान बाबा यांचे दर्शन इथे भगवान गडावर घेतले. आता आम्ही भक्तीगड म्हणजे सावरगाव इथे चाललो आहोत आणि तेथे जाऊन आम्ही आजचा दसरा साजरा करणार.
काय वाटतंय बाबांचे आशीर्वाद घेतल्यापासून काय वाटतंय?
चांगलं चांगलं, एकदम भारी वाटलं.
काय म्हणताय?
भगवान बाबा गडावर आल्याबद्दल सगळ्यांना एकदम असं मन शांत झाल्यासारखं वाटतंय. मुंडे साहेब हयात आहे असं एकदम असं प्रतीक होतंय गडावर आल्यानंतर. एकदम असं मनाला अशी एकदम शांतता वाटते गडावर आल्यावर. नाही.
काय वाटतंय, आज जर मुंडे साहेब आपल्यामध्ये असते तर हा मेळावा अ, कशा पद्धतीने आणि किती प- पटीने साजरा झाला असता? काय वाटतंय?
मुंडे साहेब जर आज असते तर हा मेळावा इतका शोभून दिसला असता. आणि मुंडे साहेब म्हणायचे म्हणायचे कंटिन्यू की डोंगराला टक्कर देण्याची भावना माझ्या मनामध्ये आहे आणि हा समाज आजही संघर्ष करतो आहे आणि इथून पुढेही संघर्ष करत राहील आणि हा समाज एक नंबरवरती जाईल अशी मुंडे साहेबांनी जी शाश्वती दिली होती, या समाजातले नवयुवक युवक तरुण आज तोच विचारांचा वसा लुटण्यासाठी सावरगाव घाट इथे जाणार आहोत आणि सगळ्यांना जय भगवान.
खूप मोठ्या संख्येने उत्साहात दरवर्षी पंकजाताई यांच्या नेतृत्वामध्ये होत आहे. मी vishal Panchal, zee सज्ज मराठी nine news, Bhagwangad.